त्यांच्याविषयी सांगायचं म्हणलं तर आम्हाला एक गैरसमज होता चव्हाण सरविषयी की आम्हाला वाटायचं की कुणाला जास्त हे करत नाही, फक्त दत्त्या दत्त्या, कुठं दत्त्या आज नाही आला, दत्त्या आज कसं गेला, असं एक माझा वैयक्तिक मला सांगायचं म्हणलं तर वैयक्तिक माझा एक प्रॉब्लेम होता. मग नंतर एक 14-15 वर्षानंतर त्यांची आणि माझी एक साईड म्हणजे पंक्चर दुकानी गाठ पडली. मला वाटलं मला ओळखते का नाही इथं की ओळखते का नाही की, पण सरला थोडासा नमस्कार घातला की सरनी मला ओळखले. त्यावेळेला मला साधं विचारलं सुद्धा नाही की कोणत्या बॅचचा आहेस तू किंवा कुठल्या गावचा आहेस ते, असं काहीही विचारलं नाही मला. पण त्यावेळेला मला कळालं की सर प्रत्येकाकडे लक्ष होतं. सर आम्हाला वाटायचं फक्त दत्त्या, दत्त्या नाही जर आलं तर म्हणत होते की दत्त्या कसं आलं नाही. वाटायचं म्हणजे कसं, पहिला आम्ही इथं असून आम्हाला कधी सर नाव विचारत नाही, पण सर एक असे होते कुणाला न बोलता सगळ्याकडे बारकाईचं लक्ष होते. त्यावेळेला माझा अनुभव आला. 15 वर्षानंतर ही सरनं मला ओळखलं. ह्याचा मला वर्गात असताना कधी नावानं बोलले नाही, तर मलाच नाही कुठल्याच विद्यार्थ्याला त्यावर दत्त्या सोडला तर कुणालाच बोलत नव्हते सर. पण त्यांना मला 15-16 वर्षानंतर त्यांचा खरा मी ओळखलं मी त्यांना की मला त्यावेळेला मला त्यांनी बरोबर ओळखलं. असे आमचे चव्हाण सर, खरंच चव्हाण सरची करावी तेवढी तारीफ कधी आहे कमी आहे. त्यांच्यामुळे एक शाळेमध्ये वेगळ्या प्रकारचा दबदबा होता. एकमेव असा शिक्षक की खूप दबदबा. चव्हाण सर आलं म्हणलं की सगळे गप, काही सुद्धा काही नाही होत. असे आमचे मुख्याध्यापक चव्हाण सर. दुसरे म्हणजे आमचे वर्ग शिक्षक दहावीचे गाडे सर. गाडे सर विषयी सांगायचं म्हणलं तर खरंच एकदम वेगळे वेगळे म्हणजे एकदम वेगळे. क्लासमध्ये जर आमचा क्लासमेट ग्रुप चालू झाला, समजा एखादा आम्ही व्हिडिओ कॉल केला, मुलांच्या पहिला आमच्यावर ऑनलाईन मध्ये येणार आहेत म्हणजे शिक्षक एकदम मित्रत्वात, असे शिक्षक वाटतच नाही तिथे. असे आमचे गाडे सर. दुसरे आमचे झाडपिडे सर, एक जसा ताटात गोड पदार्थ असतो तसे गोड आमचे सर ते आहेत. एकदम वेगळे म्हणजे एकदम वेगळे. एक तर त्यांचे सांगायचे विषय पुन्हा विद्यार्थ्याविषयी कधीच कुणाविषयी म्हणजे हे झालं नाही त्यांचं की गैर झालं नाही, काही झालं नाही. असे ताटात जसा गोड पदार्थ असत तसे असे आमचे शिक्षक आहेत. दुसरे म्हणजे गोरे सर. मी रेणापूरला दुकान असल्यामुळे रोज जात होतो, रोज जात होतो. एक गाडीतून माझा हात येत होता बाहेर, मला हात करत होता. मला ओळखू आलं नाही की कोण आहे काय आहे, मला लक्षातच येत नाही. दुसऱ्या दिवशी गेलो तसंच गाडीतून हात आला, हात केला मला. म्हणजे मी माझ्या ह्याच्यात पडलो की हे मला रोज हात कोण गाडीतून करतोय, माझ मला ह्याच्यामध्ये पडलो. नंतर एका दिवशी म्हणलं बघायचं सर हे गाडीतून कुणाचा बाहेर हात येते, मला बघायचंच कोण आहे एवढं. नंतर एका दिवशी थांबलो, लय वेळ थांबलो, म्हणलं बघू उभारून बघावंच. नंतर त्या दिवशी गाडीच आली नाही. मी थांबवून थांबवून गेलो. मग दुसऱ्या दिवशी मला कळालं की गोरे सर म्हणजे किती वर्षाच्या नंतर मी हात गाडीवर जाताना सुद्धा हात करत होते मला. त्या दिवशी कळालं. त्या दिवशी न येण्याचं कारण म्हणजे त्या दिवशी सुट्टी होती म्हणून मला माहीत झालं की त्या दिवशी आले नव्हते म्हणून. असे आमचे गोरे सर विज्ञानाचे एकदम चांगले एकदम विनोदी असे असणारे गोरे सर. त्यानंतर कसपटे सरांविषयी सांगायचं म्हणल्यावर खरंच त्यांच्याविषयी सांगायचं म्हणलं तर ते एक प्रकारचं खातेदार आले, उठा म्हणलेले म्हणजे ते शिक्षक आमचे. लय सुंदर हालाकीच्या परिस्थितीतून त्यांनी केलेलं आहे. सुंदर म्हणजे असं पुण्या आणि विशेष म्हणजे एखाद्या मुलाकडे पैसे असू नसू, खातेदार या उठा म्हणले की उठत होते. हा, कधी देतो? उद्या देतोस, परवा देतोस. 15-20 रुपये घेतलेले आहेत सरनं आणि बाकीचे नंतर तर दिलेच नाही, तर कुणीच दिले नाही त्यांना पैसे. असे आमचे कसपटे सर, नंतर आमचे ज्येष्ठ सूर्यवंशी सर. आता विद्यार्थ्याबद्दल सांगायचं म्हणल्यावर खरंच सर मला सुद्धा वाटलं नाही की आमचे सगळे सर येतील. आता कमी जाणवते ते फक्त कांबळे सर, त्यांची काहीतरी अडचण असेल म्हणून ते आले नाही तर सो मला वाटलं नव्हतं की सर्व शिक्षक येतील. खरंच सहकार्य केलं. एका दिवशी दुकानावर नागेश आला, एका दिवशी चहा पित असताना त्यानं सहज मला म्हणला, मला वाटतं 12-13ची गोष्ट आहे, 12-13 11-12ची असेल, त्यानं सहज मला म्हणलं की आपण ग्रुप काढू. ठीक आहे म्हणलं काढू. दोघाच्या ह्यानं राहिले 2-4 मुलं झाले, 2-4 मुलं झाले बरं का, जास्त नाही. मग त्याच्या गावचे माझ्या गावचे सगळे गोळा केले. गोळा करत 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 सगळे गोळा झाले. आज सगळे म्हणजे मला वाटतं दहावीला 54 का काय हो सर, 54 होते ना, 52 होते का, त्याच्यापैकी मला वाटतं 42-40 विद्यार्थी आता सध्या ग्रुपमध्ये आहेत. सगळ्यांचं एकदम वेगळं होतं. त्यावेळेस सांगायचं म्हणल्यावर अशा जोडी होणं मला वाटत नाही. आता ती कमी आहे तर म्हणा, दगडू आमिर अशी जोडी होत नाही, रावसाहेब पद्माकर अशी जोडी होणार नाही, महेश गुरुराज अशी जोडी होणार नाही, प्रकाश गोविंद अशी जोडी होणार नाही, कृष्णा नागेश अशी जोडी होणार नाही. आमच्या सर्व सुरुवातीच्या बँचचे विद्यार्थी खरंच कौतुकास्पद आहेत. इतर बोलायचं म्हणल्यावर, सर्व मुलीबद्दल बोलायचं म्हणल्यावर खरंच आज त्यांचं म्हणावं तेवढं आपण कौतुक केलं पाहिजे. मला वाटलं नव्हतं की एवढ्या मुली येत्या म्हणून, खरंच सांगतो. आणि त्यांच्या धाडणाऱ्याची जे घरून धाडते त्यांची खरंच कमाल. खरी दोरी तर घरच्या हातात असते.
त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपण भाऊजीचा सत्कार केलाय.
हा, त्याच्यामुळंच ना खरी दोरी त्यांची घरी असते, त्यांची दोरी घरी असती म्हणाला तर तसं म्हणलं तर तसं पाहायचं झाल्यावर दोरा ह्यांच्याच हातात असते म्हणा.
सगळ्या भाऊजीचे प्रतिनिधी.
हा, इतर आमच्या दुसऱ्या विषयी बोलायचं, महेश गुरुराज म्हणले आज शेतकरी आहेत आमचे, शेती करतात. आपलं इंद्रजित पवार चांगला व्यवसाय चालू केला, फुलाचा व्यवसाय, सुंदर व्यवसाय चालू केला आहे. आलिम आहेत, आलिम शिवाजी आपले पत्रकार आहेत, त्यांना उद्याच्या पेपरवर आपली पहिली ॲड येईलच. इतर त्यांचे मित्र असतील तर त्यांच्या दुसऱ्या पेपरला सुद्धा जाईलच. आमचे आडत मालक गणेश सूर्यवंशी, अविनाश शेतकरी आहेत. विष्णू भंडारे आमच्या एकदम शाळेच्या सर्वात मुलामध्ये जवळचे असणारे विष्णू भंडारे, किराणा व्यापाराचे बजरंग गुजडा, दत्ता, सर्व सर्व. आता इतर माझ्या नंतर आलेले विद्यार्थी मला काही माहीत नाही शिक्षक. आणि दुसरं एक खास सांगायचं म्हणजे आप्पाविषयी सांगायचं म्हणल्यावर आठवी झाली, नववी झाली, नववीला कळालं आप्पाला की मी हिंदू आहे म्हणून. आधी आप्पा मला मुस्लिम समजत होते. नववीपर्यंत त्यांच्या समोर आहे, त्यांनी विचारावं, मुस्लिमच समजत होते. हा, इतर आमचे सर्व शिक्षक सर्वांना आले, सर्वांचा आभार. खरंच वाटलं नव्हतं एवढं. मला वाटतं सर पहिलाच कार्यक्रम आहे वाटतं शाळेत. आतापर्यंत झालं, वर्षाला एक बॅच जात असेल, म्हणजे किती बॅच गेला आमच्या 21 वर्षानंतर बी पोराने एकदम सगळ्याच. आता काही अडचणी तर आले नाही तर समजा आता काही काही बाहेर देशात आहेत, काही राज्यात आहेत, त्यांनी येऊ शकले नाहीत, काही काही जणांची अडचण आहे. जाऊ द्या, असू द्या, सर्व आला, सर्वांचे आभार. सर्व सर्व त्याच्यात आता नागेशचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, आपल्या प्रमोद पट्ट्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खरंच सहकार्य केलं दोघांना. मला फक्त चलवीला म्हणायचं, मी काय तेवढं केलं नाही, फक्त मला एक आदेश देत होते, मी त्या आदेशाचं पालन करत होतो. खरंच नागेशचं सुंदर एकदम सगळी सगळी कल्पना नागेशची, सगळं नियोजन आमच्या एकमेव शिक्षक असणारे, सरकारी कर्मचारी असणारे एकमेव, बाकीचे काय तिकडे तिकडे आहेत म्हणा, बा छोट्या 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 धंद्याला आहेत कुठल्या कुठल्या, एकमेव असा आमचा, माझं म्हणणं होतं त्याचा सुद्धा सत्कार करावा, पण ते जमणार नाही, कारण आम्ही विद्यार्थी आहेत, हा आमच्यासाठी विद्यार्थी आहे, कारण आम्ही करणार नाही. असं सगळ्याचा धन्यवाद देतो. सगळे आले, पुन्हा एकदा सगळ्याला ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.